नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठीचे आजचे महत्त्वाचे मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठीचे आजचे महत्त्वाचे मोठे निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, Top Finance Loan New Farmer 2024, शेतकऱ्यांसाठीचे आजचे महत्त्वाचे निर्णय. पहा, Top Finance Loan New Farmer. नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय व GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यात पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 1,60,000 वरील पीक कर्ज घेत असलेल्या शेतकऱ्यांचे मुद्रांक शुल्क होणार माफ. राज्य सरकारने घेतला पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय. कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी लिलाव पाडले बंद. लासलगाव येथे गुजरात आणि कर्नाटकामधील कांद्यावर लावलेले निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे त्याचा फटका हे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना बसला आहे. शुक्रवारी येथील खाजगी बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव सुरू होते, परंतु ते आता बंद पाडण्यात आले आहेत. बघा पुढे, परतूर तालुक्यात ग्रामपंचायतीमध्ये eKYC शिबिराचे आयोजन. परतूर तालुक्यात 9,000 पेक्षा अधिक eKYC प्रलंबित असून त्यामुळे वेळोवेळी मंजूर होणारे शासकीय अनुदान खात्यात जमा होण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा पुढे, लाखापर्यंत आता पहा या ठिकाणी आता सरकार देणार दूध उत्पादक शेतकऱ्यांना 10 लाखापर्यंत जे कर्ज तेही कर्ज मिळणार. अगदी 5 मिनिटांमध्ये जर आपल्यालाही दुग्ध व्यवसाय किंवा इतर व्यवसाय सुरू करायचा असेल तर डेअरी फार्मसाठी करा अर्ज, मिळणार आपल्याला देखील कर्जाचा लाभ. मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, खरीपासाठी पीक कर्ज किती मिळणार? सर्वाधिक एकरी 27,000. कापसाला शेतकऱ्यांकडून कर्जासाठी अर्ज. खरीप हंगामासाठी तांत्रिक समितीने दर धान पिकासाठी 23,000पर्यंत पीक कर्ज दिले जाणार, तर कापूस पिकासाठी 27,000पर्यंत पीक कर्ज दिले जाणार. बघा, KYC अभावी 4,881 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपली देखील KYC करा व अनुदान डायरेक्ट महा DBTच्या खात्यामध्ये मिळवा. आणि बऱ्याच तालुक्यामध्ये KYC पूर्ण न केल्याने शेतकऱ्यांचे अनुदान अडकलेलं आहे.
तुमचे अनुदान कोणत्या खात्यामध्ये जमा होणार, किती जमा होणार व कोणत्या कारणामुळे आपला पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा अवकाळी नुकसान भरपाई अडकली हे आता आपल्या मोबाईलवरती चेक करता येणार. सरकारने केले नवीन पोर्टल तयार. बघा, सोयाबीन आणखीन किती दिवस ठेवायचे घरात, खरीप हंगामात कवडीमोल दरात विक्री शेतकऱ्यांना हाताय हवाय पेरणी करण्यासाठी पैसा शेतकऱ्याने विचारला सरकारला जाब. खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन आणखीनही घरात पडून पुढील हंगाम पेरणी सुरुवात होण्यास अगदी काही दिवस शिल्लक, सोयाबीनचे दर वाढवा. एकूणच अशा पद्धतीने आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे जे काही शेतकऱ्यांसाठीचे आजचे जे महत्त्वाचे निर्णय होते ते कोणकोणते निर्णय होते, Top Finance Loan New Farmer 2024 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.